जय भारत, जय संविधान. मी जोगीलाल सुरवाडे, TV24 National News मुख्य संपादक, TV24 national न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भुसावळ तालुक्यातील विल्हाळा येथे दिनांक 7/5/2024 मंगळवार या दिवशी संध्याकाळी 6 वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यापासून वंचित बहुजन आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजय ब्राह्मणे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी सौ बबिता संजय ब्राह्मणे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्ष वंदनाताई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली प्रचार रॅली काढण्यात आली. आंबेडकर नगरमधील सर्व महिला, पुरुष, तरुण युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅलीमध्ये विल्हाळे येथील समाजसेवक, माजी ग्रामपंचायत सदस्य विलास राघो सुरवाडे यांच्या पत्नी सुरेखा विलास सुरवाडे, कविता सुरवाडे, नंदाताई रमेश सुरवाडे, कांताबाई सुरवाडे आदी उपस्थित राहून सहभागी झाल्यात. त्याचप्रमाणे शुभम शिरसाट, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नितीन सुखदेव सुरवाडे यांनी घोषणा देऊन उपस्थितांचे लक्ष वेधले. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
संजय ब्राह्मणे साहेबांचा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
दादा, तुम्ही लोक पण सगळे उभे राहा ना, या ना इकडे पाठीमागे. या ना सगळे, म्हणजे मोठा ग्रुप दिसेल जास्त.
ज्यांना गुडघ्यावर बसता येतं त्यांनी खाली बसा.
लागले, चला रे, पुढे चला.